करवीर निवासिनी श्री अंबाबाईचा शारदीय नवरात्रोत्सव आणि Kolhapur चा शाही दसरा महोत्सव उत्साहात साजरा करण्यासाठी नियोजन करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या आहेत. प्रत्येक विभागानं आपली जबाबदारी योग्यरित्या पार पाडण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. यावर्षी 3 ते 12 ऑक्टोबर या कालावधीत नवरात्रोत्सव होत आहे. करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या शारदीय नवरात्रोत्सवाच्या आणि शाही दसरा महोत्सवाच्या तयारीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्यात आली. अंबाबाई मंदिराची स्वच्छता, भाविकांसाठी आवश्यक सुविधा, दर्शन मंडप, वाहनतळ, सुरक्षा व्यवस्था, आरोग्य सुविधा आणि स्वच्छतेसंबंधी कामं तातडीनं सुरू करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिले. गर्दी आणि वाहतूक कोंडी टाळण्यासाठी योग्य नियोजन करा. ठिकठिकाणी वाहनतळाची व्यवस्था करावी. दिशादर्शक फलक उभारावेत. मंदिर समिती आणि पोलीस प्रशासनाच्या समन्वयातून वाहतूक आणि सुरक्षाविषयक नियोजन करण्याच्या सूचनाही जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या. शाही दसरा महोत्सवाअंतर्गत पारंपरिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम, पारंपरिक नृत्य, ढोल लेझिम पथक आणि दसऱ्या दिवशीच्या मुख्य मिरवणुकीचं सूक्ष्म नियोजन करण्यासंबंधी जिल्हाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, उपजिल्हाधिकारी संपत खिलारी, प्रांताधिकारी हरीश धार्मिक, प्रसाद चौगुले, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे, प्रकल्प संचालिका सुषमा देसाई, तहसीलदार स्वप्नील रावडे, आदित्य बेडेकर, प्रमोद पाटील, उदय गायकवाड बैठकीला उपस्थित होते. दरम्यान महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी नवरात्र उत्सवाच्या तयारीचा आढावा घेतला. मंदिराकडे येणाऱ्या सर्व रस्त्यांची पाहणी करत पॅचवर्कची कामं पूर्ण करण्याच्या सूचना उपशहर अभियंत्यांना त्यांनी दिल्या. देखभाल दुरुस्ती कालावधीतील सर्व ठेकेदारांनी रस्त्यांच्या दुरुस्तीची कामं सुरू केली नसली तर त्यांच्यावर कारवाई करावी. शहरातील 9 पार्किंगच्या ठिकाणी स्वच्छता, विद्युत व्यवस्था, मोबाईल टॉयलेट व्यवस्था करावी. मंदिराकडे येणाऱ्या सर्व रस्त्यांवरील आणि मंदिर परिसरातील अतिक्रमणं काढण्याच्या सूचना के मंजुलक्ष्मी यांनी संबंधितांना दिल्या.